सुभाषित म्हणजे चांगलं वचन, चांगलं बोलणं. हे नुसते चांगले उद्गार नाही आहेत. सुभाषितांमधून मानवी जीवनमूल्यांची अभिव्यक्ती होते, त्यांचं दर्शन होतं आणि ते सुद्धा अतिशय आकर्षक पद्धतीनं. चांगलं वाईट, उदात्त अनुदात्त, धर्म अधर्म, योग्यायोग्यतेचा विवेक आणि जीवनाचे आदर्श काय असायला हवेत याचं मार्गदर्शन आपल्याला सुभाषितांमधून मिळतं. तरुण भारत या नागपूरच्या सुप्रसिद्ध दैनिकात नियमितपणे प्रसारित झालेल्या सुभाषित वैभव या सदरामधील काही सुभाषितं Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून नियमितरित्या प्रसारित करत आहे. डॉक्टर हंसश्री मराठे या संस्कृतज्ञ विदुषींनी स्वतः या सदराचं भाववाचन केलेलं आहे, हे इथे नमूद करणं अत्यंत आवश्यक आहे.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभायै. मुलांनो, मानवाचा विकास, प्रगती, समृद्धी आणि सफलता या सर्व बाबी नेहमीच ज्या तीन पातळीवर तपासल्या जातात त्यापैकी शरीर आणि मन यांच्या स्वस्थतेचा विचार आपण यापूर्वी बघितला. आज तिसरा घटक म्हणजे बुद्धी. बुद्धीविषयी जाणून घेऊया. सुभाषितकार सांगतात, शुश्रूषा श्रवणं चैव ग्रहणं धारणं तथा ऊहापोहोर्थविज्ञानं तत्त्वज्ञानं च धीगुणाः. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहमेव च. एखादी गोष्ट ऐकण्याची इच्छा, तशी कृती, ऐकलेलं स्वीकारणं, विचारात दृढ करणं, त्या विचारांची साधक बाधक चर्चा करणं आणि त्यातील अर्थाचे विज्ञान जाणणे आणि त्यात नेमके कोणते तत्व अपेक्षित आहे हे जाणता येणं म्हणजे बुद्धीची स्वस्थता, तोच बुद्धीचा निरोगीपणा. त्याचप्रमाणे शरीर, मन आणि बुद्धी यांचा परस्पर संबंध सांगताना सुभाषितकार सांगतात, आत्मा हा शरीररूपी रथात बसला आहे, बुद्धी म्हणजे जणू सारथी आणि मन म्हणजे जणू लगाम आहेत. तात्पर्य, शरीर, मन, बुद्धी यांचे आरोग्य कसे सांभाळावे, त्यासाठी काय काय करावे हे हळूहळू जाणून घेत पुन्हा भेटूया नव्या सुभाषितासह. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.